नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर येथे उद्या बारा डिसेंबर रोजी भव्य Dhamm Sammelan. तालुक्यात एवढ्या भव्य दिव्य संमेलनाचे तृतीय वर्ष, मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. लाखांदूर तालुका बुद्धिस्ट समाज संघर्ष समितीतर्फे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेराव्या जयंती दिनाचे औचित्य साधून भव्य धम्मसंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर संमेलनाचे आयोजन उद्या बारा डिसेंबर रोजी प्रियदर्शनी सम्राट अशोक परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण, पिंपळगाव रोड, लाखांदूर येथे करण्यात आले आहे. या भव्य धम्म संमेलनाचे विशेष म्हणजे गत दोन वर्षी कमी अधिक दहा ते पंधरा हजार धम्मप्रेमी जनसागराच्या उपस्थितीत पार पडलेल्या धम्म संमेलनानंतर लाखांदूर तालुक्यातील सर्वात मोठ्या भव्य अशा संमेलनाचे हे सलग तिसरे वर्ष आहे. सलग दोन वर्षीच्या भव्य संमेलनाव्यतिरिक्त तालुक्यात असा संमेलन झाला नसल्याने तालुक्यातील बौद्ध बांधवांसह जनतेची उत्सुकता या संमेलनाला घेऊन शिगेला पोहोचलेली असते. तसेच या संमेलनात गत दोन वर्षाच्या तुलनेत यावर्षी अधिक धम्मप्रेमींनी उपस्थित राहणार असल्याचे भाकीत आयोजकांतर्फे वर्तविले जात आहे. या भव्य धम्म संमेलनाच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता भव्य धम्म रॅली त्रिरत्न बौद्ध विहार इथून कार्यक्रम स्थळापर्यंत काढण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी एक वाजता आयोजित भव्य धम्म संमेलनाला उद्घाटक म्हणून ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत व प्रसिद्ध पत्रकार प्राध्यापक रणजित मेश्राम, अध्यक्ष म्हणून मुंबई येथील संविधान तज्ज्ञ व ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत डॉक्टर सुरेश माने, मार्गदर्शक म्हणून उषाताई बौद्ध, नागपूर येथील प्रसिद्ध लेखिका डॉक्टर पूजा नाखले, नवी दिल्ली येथील डॉक्टर लक्ष्मण यादव, तर विशेष अतिथी म्हणून आवाज इंडिया टीव्हीचे अमन कांबळे, दंतचिकित्सक महेंद्र गणवीर व स्वागताध्यक्ष लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार यांच्या उपस्थितीत सदर भव्य धम्मसंमेलन पार पडणार आहे. त्याचप्रमाणे रात्रीला नागपूर येथील समाज प्रबोधनकार अनिरुद्ध शेवाळे यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्यामुळे या भव्य धम्म संमेलनाला बौद्ध बांधव तथा सुजाण नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन बुद्धिस्ट समाज संघर्ष समिती तथा पदाधिकाऱ्यांनी केले आहे.